प्रचंड मोठा अवकाळी पाऊस पडला. त्या पावसानं कुणाचं काय गेलं माहीत नाही, पण सातत्यानं दरवर्षी जसं होत असतं मोठ्या पावसामध्ये तसंच शेतकऱ्यांचं सगळं काही वाहून नेलं. थोडंफार जे काही पिकलेलं आहे, थोडंफार जे काही पदरात पडणार होतं, ज्याच्यामुळे आपल्याकडे समृद्धी येणार होती, ते सगळं सगळं वाहून नेलं. म्हणजे पावसानं आमचं सगळं संपवलं. आणि अशा काळात कृषीमंत्री आमच्या शेताच्या बांधावर पंचनामे करायला आले आणि खाजगीत कृषी मंत्र्यांनी एक वक्तव्य केलं, आता सगळंच वाहून गेलंय, पंचनामा काय ढेकळाचा करायचा आहे का? एवढे एक वक्तव्य केलं आणि ते आमच्या जिव्हारी लागलं. आता मी मुळात पहिली गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या समोर एक अधोरेखित करतो, माझा आणि कृषी मंत्र्यांचं काही हाडवैर नाही, माझा आणि कृषी मंत्र्यांचं काही शत्रुत्व नाही, माझा कृषी मंत्र्यांच्या बांधाला बांध लागून नाही, पण तरीही कृषी मंत्र्यांना माझे काही प्रश्न आहेत. आता तुम्ही म्हणाल फक्त एकाच पक्षाच्या कृषी मंत्र्यांना प्रश्न का? मी तुम्हाला पहिल्यांदाच एक गोष्ट सांगतो की सरकार कुठले येऊ द्या, कुणाचं येऊ द्या आणि कृषी मंत्री कसलाही असू द्या, तो कृषी मंत्री आमच्या बाजूने सहसा निर्णय घेत नाही. दरवेळी सरकार बदलणं म्हणजे आगीतनं उठून फुफाट्यात पडल्यासारखं आहे. आमच्या वाट्याला दुसरं काही येत नाही, फक्त निराशा, निराशा आणि निराशा येते. याच्या व्यतिरिक्त दुसरं आमच्या काही वाट्याला येत नाही. तर कृषी मंत्र्यांनी आता जे काही वक्तव्य केलंय की पंचनामा काय ढेकळाचा करायचा आहे का, ते आमच्या जिव्हारी लागलं. खरं तर मुळात शेतकऱ्याच्या पोरांनी किंवा शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी अशा व्यवस्थेबरोबर आणि कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यावर भांडलं नाही पाहिजे असा एक समज आहे की ज्याच्या दातावर ओठावर मासच नाही अशा माणसांनी दुसऱ्याबरोबर भांडण करायचं नसतं. ज्याला गमवायला काही शिल्लक नाही, जो अठरा विश्व दारिद्र्याच्या खाईत होरपळून निघतोय, अशा माणसानं सहसा कोणाबरोबर भांडण करण्याच्या भानगडीत पडायचं नसतं. पण तुम्हाला एक सांगू का, आपल्या चॅनलचं नाव वावर इज पॉवर म्हणजे फक्त रात्रंदिवस दिवस काबाड कष्ट करायचं, घाम गाळायचा, रक्ताचं पाणी करायचं आणि फक्त राबत राहायचं आणि मग त्यातनं काहीतरी मिळवायचं, मग म्हणायचं वावर इज पॉवर वगैरे असलं नाही. वावर इज पॉवरचा विधायक आणि सर्वार्थानं असा अर्थ आपण घेतला पाहिजे. तो अर्थ असा आहे की कसल्याही आणि कुठल्याही प्रकारच्या अन्यायाला टॅकल करण्याची ताकद, ते सामर्थ्य शेतकरी, शेतकऱ्याची पोरं बाळगून असतात आणि म्हणून त्याला आपण वावर इज पॉवर म्हणतो की वावरातली पॉवर सगळीकडे दिसली पाहिजे. आता कृषी मंत्र्यांना आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेला माझा प्रश्न आहे, मग ते विरोधक असतील भले, त्या सगळ्यांना माझा एक प्रश्न आहे, खरंच तुम्हाला पंचनामा जर करायचा असेल तर आमच्या शेतातल्या ढेकळाचाच पंचनामा तुम्हाला करावा लागेल. तो आमच्या शेतातल्या मक्याचा करू नका, सोयाबीनचा करू नका, कापसाचा करू नका, आमच्या द्राक्षबागांचा करू नका, कुठल्याही पिकाचा तुम्ही पंचनामा नका करू. पहिल्यांदा मला तर वाटते कृषिमंत्री साहेब बरोबर बोललेले आहेत. त्यांना कदाचित त्यांनी उद्विग्नपणे प्रतिक्रिया दिली असेल, अगदी रागात दिली असेल, पण मी तुम्हाला सांगतो कृषिमंत्री साहेब तुम्ही बरोबर बोललाय. या आमच्या शेतामध्ये कधीतरी आणि आमच्या पिकांचा राहू द्या, पहिल्यांदा आमच्या शेतातल्या ढेकळाचाच पंचनामा तुम्हाला करावा लागेल. कारण ज्या क्षणाला आणि ज्या दिवशी तुमची व्यवस्था आमच्या ढेकळाचा पंचनामा करेल ना, त्या दिवशी तुम्हाला कळेल की होय, इथल्या ढेकळामध्ये खरं तर आमच्या कैक पिढ्या मातीमध्ये खपलेल्या आहेत, कैक पिढ्या अठरा विश्व दारिद्र्याच्या खाईत होरपळून निघालेल्या आहेत. त्यामुळे ढेकळाचा पंचनामा केल्यानंतर आमचं पिढ्यान पिढ्यांचं दारिद्र्य तुमच्या लक्षात येईल. होय, आमच्या ढेकळांचाच पंचनामा तुम्हाला करावा लागेल, कारण ढेकळांचा पंचनामा केल्यानंतर तुम्हाला आमच्या बापजाद्यांनी इथं आटवलेल्या रक्ताचा हिशोब कळेल. होय, आमच्या शेतातल्या ढेकळाचाच पंचनामा तुम्हाला करावा लागेल, कारण ढेकळांचा पंचनामा केल्यानंतर पहिल्यांदा आमच्या बापजाद्यांनी इथं आटवलेल्या रक्ताचा हिशोब तर कळेल, पण घामाचा हिशोब सुद्धा तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कृषिमंत्री साहेब आणि इथल्या व्यवस्थेला माझा सवाल आहे किंवा खुलं चॅलेंज आहे की होय, कधीतरी आमच्या शेतामध्ये या, आमच्या रानात या आणि इथल्या ढेकळांचा पंचनामा तुम्ही करा. त्याशिवाय आमचं दुखणं आणि आमचं दारिद्र्य तुम्हाला निश्चितपणानं कळणार नाही. इंद्रजित भालेराव नावाचे कवी आहेत महाराष्ट्रातले गाजलेले. आमचं दुखणं नेमक्या शब्दात त्यांनी मांडलंय की काट्या कुट्यांचा तुडवीत रस्ता, गावाकडे चल माझ्या दोस्ता, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी असं लिहिलंय की शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. हे सगळं दुखणं नेमक्या शब्दात खरं तर इंद्रजित भालेरावांनी मांडलेलं आहे. आणि होय, आजही इथल्या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या पोरांना कधी अभिमानानं असं म्हणावं वाटत नाही की भारत ही कृषीप्रधान भूमी आहे किंवा भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर भारत ही माझ्या शेतकरी शेतमजूर बापाची स्मशानभूमी आहे असं दुर्दैवानं उद्विग्नपणे शेतकऱ्यांची पोरं प्रतिक्रिया देतात. त्यामुळे कृषिमंत्री साहेब, कधीतरी आमच्या गावाकडे या, इथल्या सगळ्या गोष्टी एकदा खरं तर बघा. आमच्या पिढ्यान पिढ्यांचं दारिद्र्य तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खरं तर कुठलं खातं तुम्ही घेतलंय आता देशात, कृषी खातं, तर त्या कृषी खात्यावर बसताना सुद्धा इथून पुढचे सगळे कृषी मंत्री निश्चितपणाने विचार करते, हे खातं किती जड आहे, हे खातं किती जबाबदारीचं आहे, हे खातं किती आमच्या जिव्हाळ्याचं आहे. तुम्ही मुळात आमचा पंचनामा नाही केला तरी चालेल, तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई नाही दिली तरी चालेल, तुम्ही आम्हाला कर्जमाफी नाही केली तरी चालेल, पण किमान किमान आमच्या जखमांवर मीठ चोळण्याचा प्रयत्न करू नका. अशा प्रकारचं वक्तव्य करून तुम्ही आमच्या काळजाला भोकं पाडायचा प्रयत्न करू नका. त्यामुळं इथल्या तमाम व्यवस्थेला खरं तर माझं हे सांगणं आहे, तुम्ही असलं काही करू नका. आणि करायचाच असेल तर एकदा किमान मी सांगतोय, एक शेतमजुराचा मुलगा सांगतोय म्हणून माझं सांगणं आहे तुम्हाला, या आमच्या शेतात कधीतरी आणि शेतातल्या ढेकळाचाच पंचनामा तुम्ही करा. आमच्या सगळ्या पिढ्यान पिढ्यांच्या दारिद्र्याचा हिशोब तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. एकदा हे सगळं असलं काहीतरी बघण्यासाठी, वावरातलं काहीतरी पॉवर बघण्यासाठी, प्रगतशील शेतकऱ्यांच्या मुलाखती मी येत्या काळात घेऊन येतोय, ते सारं पाहण्यासाठी वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आजच्या विषयाबद्दल आपणाला काय वाटतं आपलं मत कमेंट थ्रू कळवायला आपण विसरू नका. मनापासून धन्यवाद.